मागील काही दिवसांपासून बीडमधील एक तरुण मुलगी डॉक्टर संपदा मुंडे यांचं फलटणमध्ये आत्महत्या झाल्याची बातमी सर्वत्र प्रसारित झाली आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या प्रकारचं राजकारण निर्माण केलं जात आहे किंवा ते होत आहे. विरोधकांनी त्याच्यावर राळ उठवली, मुख्यमंत्र्यांनी निंबाळकरांचं समर्थन केलं, पोलिसांनी अनेक गोष्टी समोर आणल्यात. त्यावर महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी आपलं भाष्य केलं, विविध पत्रकार परिषदा घेतल्या, त्यातून त्यांनी आपले मुद्दे समोर मांडलेत. पण हे सगळं करत असताना आपण एक विसरतोय की एखादी मुलगी ज्यावेळेला आत्महत्या करते तर ती कोणाच्या तरी दबावाखाली किंवा तिच्यावर जे अत्याचार होत असेल त्या अत्याचाराला ती कुठेतरी कमी पडत असेल, त्यामुळे ही टोकाचं पाऊल ती उचलत असते. खरं पाहिलं तर महाराष्ट्रातील ही हादरवणारी गोष्ट आहे ज्याचं समर्थन कोणीही करत नाही आणि तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नेमकं हे प्रकरण आहे तरी काय आणि ज्या व्यक्तीचं नाव या ठिकाणी वारंवार घेतलं जातं ते म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकर. त्यांच्या या प्रकरणाशी काय संबंध आहे, त्यांनी आतापर्यंत कशा पद्धतीचे प्रकरण निर्माण केलेले आहेत आणि त्यावर कोणी काही बोलायला लागलं की त्यावर अब्रू नुकसानीचा दावा या ठिकाणी केला जातो. खरं पाहिलं गेलं तर शिवसेना नेता जे आहेत sushma andhare यांनी त्याच्यावर राळ उठवल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांनी थेट पुरावे सादर केलेत. हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आपण सर्वांना माहीतच आहे की मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी फलटणमध्ये एक सभा घेतली होती. त्या सभेत बोलताना मुख्यमंत्र्यांनी सरळ रणजितसिंह निंबाळकर यांना डायरेक्ट क्लीन चिट दिली होती. ज्या हॉटेलमध्ये या बीडच्या लेकीनं आत्महत्या केली तिथून काही अंतरावरच त्यांची ही सभा पार पडली. मुळात ही सभा रणजितसिंह निंबाळकर यांनी आयोजित केली होती, हे विशेष, जी अगोदरच ठरवलेली होती असं सांगितलं जातं. या सभेत मुख्यमंत्र्यांनी बोलताना स्पष्टपणे रणजितसिंह निंबाळकर यांच्या पाठीमागं आपण उभं राहत असल्याचं म्हटलं. मला थोडी जरी शंका असली असती तर मी या सभेला आलो नसतो. ज्या डॉक्टर महिलेची आत्महत्या झाली त्यात कुठल्याही प्रकारे निंबाळकर यांचा दोष नसल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. असं Fadnavis का म्हणाले असा प्रश्न आता निर्माण होतोय. मागील काही दिवसांपासून सातत्याने या प्रश्नाभोवती प्रश्न निर्माण केला जातोय, कारण निंबाळकर हे Fadnavis यांच्या पक्षात आहे, त्यांचा तो बचाव करतायत. पण ज्या डॉक्टर महिलेनं आपल्या सुसाईड नोटमध्ये ज्या माजी खासदाराचा आणि त्यांच्या 2 PNची नावं घेतली, मग ती आहेत तरी कोण, याचा खुलासा का केला जात नाही? मुख्यमंत्रीपद आणि गृहमंत्रीपद तुमच्याकडे असताना विना चौकशी करता तुम्ही सरळ म्हणतात की निंबाळकर यांचा त्यात सहभाग नाही.
मग ते डॉक्टर खोटं बोलते का असं तुम्हाला म्हणायचं आहे का? की दुसऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून तुम्हाला अपेक्षित असलेली नावं समोर आणायची आहेत याचा देखील उलगडा तुम्ही करायला पाहिजे होता. या तुमच्या भूमिकेमुळं अनेक शंका आता राज्यामध्ये निर्माण होत आहेत. बीड जिल्ह्यातील या डॉक्टर महिलेच्या गावी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात सहभागी झालेल्यांनी सुद्धा Fadnavis यांनी जे वक्तव्य केलं त्याचा कडकडून असा निषेध करत त्याची चौकशी करण्याची मागणी देखील केली आहे. मात्र असं असताना शिवसेना नेत्या sushma andhare या पुढे आल्यात आणि त्यांनी रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधात पत्रकार परिषद घेऊन आरोपांची राळ उठवली. त्या पीडितेच्या आणि तिच्या कुटुंबियाचा आवाज बनवून sushma andhare समोर आल्यात. त्यांनी अनेक कागदपत्र सादर केलीत. आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तुम्ही ते सगळं बघितलेले आहे. या सर्व प्रकरणात निंबाळकर यांची भूमिका काय, त्यावर चौकशी झाली पाहिजे अशी त्यांची मागणी त्यांनी लावून धरलेली आहे. sushma andhare यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्या पुराव्याशिवाय काही बोलत नाही. त्यांनी जी कागदपत्र दाखवली आणि त्यांनी जी मागणी केली त्यावर नक्कीच सरकारने विचार करायला पाहिजे, कारण या प्रकरणात सातत्याने निंबाळकर आणि त्यांच्या 2 PA यांची नावं समोर येत आहेत. त्या मृत डॉक्टर महिलेनं देखील आपल्या तक्रारीत त्याचा उल्लेख केलेला आहे, हे विसरून चालणार नाही. कसे हे PA हॉस्पिटलमध्ये जात होते, डॉक्टर संपदा मुंडे यांच्यासोबत बोलत होते, त्यांचा उल्लेख तिने त्या तक्रारीत केलेला आहेच. एवढंच नव्हे तर त्यांच्या फोनवरून माजी खासदार किंवा खासदार हे बोलत होते याचा देखील उल्लेख तिने केलेला आहेच. पण ज्यावेळी sushma andhare यांनी पत्रकार परिषद घेतली त्यावेळी खऱ्या अर्थाने निंबाळकर यांच्या पायाखालची वाळू सरकली असेल असं म्हणायला हरकत नाही. कारण जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या डोक्यात हवा घुसते ना तेव्हा त्याला आपण काय करतोय याची अजिबात जाणीव नसते आणि त्याला असं वाटायला लागतं की आपलं आता कोण काय करणार. पण यावेळी निंबाळकर यांचा हा भ्रम sushma andhare यांनी चांगलाच दूर केलेला आहे. ही पत्रकार परिषदेमधून दिसून येत आहे. ज्यावेळी त्यांच्यावर sushma andhare या सातत्याने त्यावर बोलायला लागल्या तेव्हा मात्र निंबाळकर यांचा काय करू आणि कशा पद्धतीने हे प्रकरण शांत करू असं त्यांना झालेलं होतं. मग त्यांनी आपल्या वकिलांच्या माध्यमातून sushma andhare यांच्या विरोधात 50 कोटींचा अब्रू नुकसानीचा दावा ठोकला. माफी मागा नाहीतर अब्रू नुकसान या नोटिसीला सामोरे जा असं त्यांनी सांगितलं. मात्र निंबाळकर हे विसरले की sushma andhare या ग्राउंड लेवलवरून आलेल्या व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या हातात जोवर संपूर्ण नाड्या येत नाहीत तोवर त्या त्यावर बोलत नाहीत. निंबाळकर यांनी दाखवलेल्या नोटीसला अंधारेताईंनी केराची टोपली तर दाखवलीच, मात्र या नोटीसला मी भीक घालत नसल्याचं सांगत त्यांनी कोर्टात लढण्याचं आव्हान दिलं आहे. मुळात कुठलीही चौकशी न करता एखाद्या संशयित व्यक्तीला जर सरळ सरळ क्लीन चिट देण्याचा हा प्रकार पहिलाच महाराष्ट्रातला असावा, त्यातल्या त्यात ते पण भाजपच्या ज्या विशेष म्हणजे Fadnavisच्या जवळ असलेल्या व्यक्तीला. तसं पाहिलं तर असे कितीतरी प्रकरण आहेत मागील महिन्याभरापासून राज्यात झालेली, ज्यात ज्यांचा संबंध हा भाजप किंवा महायुतीच्या घटक पक्षासोबत जोडले गेलेला आहे, त्यांना सरळ सरळ मिळालेलीच आहे.
उदाहरणच द्यायचं झालं तर विधान भवनात मारहाण प्रकरण असेल, विधान भवनातील कॅन्टीन प्रकरण असेल, एवढंच काय तर पुण्यातील गुंड असलेल्या घायवळच्या बंधूला प्रकरणामध्ये शस्त्र परवाना देणाऱ्या गृहराज्य मंत्र्यांना दिलासा आणि त्यासोबतच मुंबईतील डान्स बार प्रकरण असतील, यामध्ये सर्वांनाच क्लीन चिट देण्यात आलेली आहे. हे काही सगळं सांगायची गरज नाही. जर निंबाळकर हे भाजपमध्ये नसते आणि जर इतर कुठल्या पक्षामध्ये असते तर विचार करा त्यांच्यावर कारवाई झाली नसती का? हे मान्य करावंच लागणार. पण या प्रकरणात तसं काही दिसून येत नाही. ना कुठली चौकशी, ना कुठली कारवाई, सगळं काही डिटर्जंट लावून एकदम साफसुथरं असल्याचं सांगून मोकळं व्हायचं. पण लक्षात घ्या, कितीही काही केलं तरी एक ना एक दिवस सत्य हे समोर येतच, हे विसरून चालणार नाही. कदाचित आज तुम्ही एका संशयित व्यक्तीला वाचवाल, जर यदा कदाचित त्याच व्यक्तीचं नाव या प्रकरणात समोर आलं तर नंतर मोठी पंचायत होईल, हे विसरू नका. दुसरीकडे त्या मृत डॉक्टर महिलेचे कुटुंबातील व्यक्तींना काय वाटत असेल याचा देखील भान आपण विसरलेला आहे, याची जाणीव थोडी तरी असायला हवी, त्याची तरी तसदी आपण घेतली पाहिजे. नवल वाटतं या सगळ्या गोष्टींचं, कारण त्या परिवारातील लोक म्हणतायत की ही आत्महत्या नाही, ही हत्या आहे. तशी SIT स्थापन करून चौकशी का करत नाहीत? उलट त्या डॉक्टरच्या आबरूवर शिंतोडे उडवले जातात. हे कुठलं योग्य पाऊल आहे? महिला आयोग हा महिलांना न्याय देण्यासाठी आहे की महिलांवर झालेल्या अत्याचाराच्या आडून राजकारण करण्याचं ठिकाण, अशी शंका आता महाराष्ट्रामध्ये निर्माण होते. मुळात रुपालीताई चाकणकर यांना असं काही झालं असेल तर आपण कसं योग्य काम करत आहोत हे दाखवण्यात आणि पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार त्या बोलायला मोकळ्या होतात. पुण्यातील हगवणे प्रकरणात या चाकणकर ताईंनी तेच केलंय. शेवटी जेव्हा लोक प्रश्न विचारायला लागले तर त्या ठिकाणावर यांनी काढता पाय घेतला, हे विसरले वाटतं. या चाकणकर ताई विसरतायत की आपण एका स्त्रीला न्याय देण्याचा प्रयत्न करतो, किमान तेवढं तरी काम आपल्या हातून घडावं, किमान तेवढं तरी. काय तर म्हणे मृत डॉक्टर महिलेच्या हातावरील आणि लेखी तक्रारमधील हस्ताक्षर जुळत नाही. अहो साधी गोष्ट आहे, मग त्या हातावर त्या मृत व्यक्तीनं लिहिलं नसेल तर दुसरं कोणी लिहिलं ते तरी सांगा, याचा तरी तपास व्हायला नको का पोलिसांकडून? पण नाही, ते करण्याचं कष्ट घ्यायचं नसल्यावर अनेक कारणे समोर येतात आणि त्याच चाकणकरताई देत आहेत. मुळात आरोपी आणि मृत व्यक्ती यांच्यामध्ये नेमकं काय बोलणं झालं हे देखील समोर आणलं पाहिजे की नाही, ते तरी कळू द्या महाराष्ट्रातील जनतेला काय बोलणं झालं ते, का तपास करत नाही? मुळात काय आहे ना की ज्या चाकणकरताई आहेत महिला आयोगाच्या अध्यक्षा, त्यांना उपमुख्यमंत्री अजित पवार यांची चमकूगिरी करायची सवय लागलेली आहे. महाराष्ट्रात असंच बोललं जातं त्यांच्या बाबतीमध्ये, हे तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळं चाकणकर ताईंनी मृत डॉक्टर महिलेची बाजू घ्यायला पाहिजे होती, मात्र तसं होताना काही दिसत नाही. उठसूट पत्रकार परिषद घेऊन त्या जीव गमावलेल्या डॉक्टर महिलेची बदनामी करण्याचं काम सुरू असल्याचं विरोधक सांगायला लागलेत. त्याचा तरी विचार करा. आणि आपण एक महिला असून एका महिलेच्या चारित्र्याची बदनामी जर केली तर मग त्याच्यामध्ये अर्थ तरी का राहतो? या प्रकरणामध्ये जेव्हा हयात असताना डॉक्टर संपदा मुंडे यांनी तक्रार केली तेव्हा त्या तक्रारीची दखल का घेतली गेली नाही? जर योग्य वेळी त्यावर पाऊल उचललं असतं तर कदाचित आजची स्थिती ही खूप वेगळी असती. यावर बोलायचं सोडून आपण भलत्याच गोष्टी काढून महाराष्ट्रातील जनतेची, परिणामी तिच्या कुटुंबियांची दिशाभूल करण्यात काय रस आला या चाकणकर ताईंना ते समजना झालंय. मुळात सुषमा अंधारे यांनी जी पत्रकार परिषद घेतली आणि अजून घेतील त्यामुळं यांना भीती वाटायला लागलेली आहे, त्यांच्या पायाखालची वाळू सरकू लागलेली आहे. असे अनपेक्षित नसलेल्या गोष्टी आणल्या गेल्या जात असतील तर यांच्या पायाखालची वाळू सरकणारच. का नाही त्या PSIनं आपला मोबाईल लपवून ठेवलेला आहे तो अजून समोर दिलाय? यावर बोला ना. ज्या पत्रकार परिषदेमध्ये सुषमा अंधारे यांनी एका महिला आणि एक मुलगी समोर आणली, त्या दुसऱ्या तिसऱ्या कोणी नाही आहे, त्या दोघीजणी आगवणे या कुटुंबातील आहेत. प्रेक्षकांना दिगंबर आगवणे कोण आहेत हे माहीत नसेल तर अगदी थोडक्यात त्यावर प्रकाश टाकतो, म्हणजे हे सगळं प्रकरण तुमच्या लक्षात येईल. हे दिगंबर आगवणे आणि फलटणमध्ये ज्या डॉक्टर महिलेनं आत्महत्या केली त्यातील रणजित निंबाळकर हे एकेकाळी भागीदार होते, हे सुद्धा भाजपमध्ये होते. विशेष म्हणजे या दोघांमध्ये पैशांच्या व्यवहारातून काहीतरी बिनसलं आणि मग त्यांची भांडणं सुरू झाली. त्यामुळं निंबाळकर यांनी दिगंबर आगवणे यांना विविध प्रकारे त्रास द्यायला सुरुवात केली, त्यांच्यावर FIR देखील दाखल केली असं त्यांच्या म्हणजेच आगवणे कुटुंबाच्या वतीनं सांगण्यात येत आहे. हे सगळं भाजपचे लोकच का करतायत, सगळे समोर तेच का येत आहेत हे कळायला अजून मार्गच नाही. मग विरोधक म्हणतात ना की भाजप ही वॉशिंग मशीन आहे, ती योग्यच आहे. या दिगंबर आगवणे यांच्यावर मोक्का लावण्यात आलेला आहे, यावरून तुम्ही या घटनेचा अंदाज घेऊ शकता मंडळी. मागील 3 वर्षांपासून हे आगवणे तुरुंगात आहे. हे सगळं कोणी केलं तर निंबाळकर यांनी. त्यांचं आगवणे कुटुंब यावर स्पष्ट सांगतायत. या आगवणे कुटुंबातील 2 मुलींनी विष घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असा धक्कादायक खुलासा आगवणे कुटुंबाने केलाय. मुळात निंबाळकर कितीही म्हटलं की मी काही केलं नाही तर त्याचे हे पुरावे आहेत जे सुषमा अंधारे यांनी समोर आणले. एवढंच नाही तर निंबाळकरांच्या साखर कारखान्यावर जे ऊसतोड कामगारांना घेऊन जाणारे मुकादम असतात ना, त्यांच्यावर देखील दबाव टाकून जवळपास 200 केसेस केल्याचं समोर आलेलं आहे. याबाबत धनंजय मुंडे यांनी एका मुकादमाला मीडियासमोर देखील आणलंय. कसा त्यांच्यावर अत्याचार केला जातो ते सगळं दाखवलंय. हे सगळं कशासाठी? तर या मुकादमांवर किंवा ऊसतोड कामगारांवर आपला वचक राहिला पाहिजे, त्यांच्यावर आपला दबाव राहिला पाहिजे, यासाठी सगळं हा खटाटोप केल्याचं सांगितलं जात आहे. ते पण पोलिसांना सोबत घेऊन. ही झाली 2 प्रकरणं, अशी अनेक आहेत. हळूहळू सगळे बाहेर येतीलच, त्यासाठी विरोधक कामाला लागलेले आहेत हे विसरू नका. तिसरं आणि एक महत्त्वाचं प्रकरण म्हणजे नंदकुमार ननावरे प्रकरण. यामध्ये ननावरे दाम्पत्यांनी आत्महत्या केली होती, ज्यामध्ये निंबाळकर यांच्या जवळच्या व्यक्तींना अटक झालेली होती. नंतर त्यांना जामीन देखील मंजूर झाला. हे सगळं कोणाच्या दबावामुळे, हा मुळात संशोधनाचा विषय.
पण या प्रकरणाचा तपास पाहिजे तसा होत नसल्याच्या कारणानं नंदकुमार ननावरे यांचे बंधू रणजित ननावरे यांनी वैतागून एक व्हिडिओ बनवला होता, ज्या व्हिडिओमध्ये त्यांनी स्वतःचा आपला जो अंगठा असतो ना तो कसा कापून काढला होता आणि सरकारला सांगितलं होतं की जोपर्यंत मला न्याय मिळणार नाही तोपर्यंत माझ्या शरीराचा असाच एक एक भाग मी कापत राहणार आणि तुम्हाला पाठवत राहणार. या गोष्टीवरून लक्षात घ्या की ही जी प्रकरणं आहेत ती किती गंभीर आणि संवेदनशील आहेत. अशा भयानक गोष्टी मागील काही वर्षात या महाराष्ट्रामध्ये घडलेल्या आहेत. याकडे सरकार डोळे बंद करून पाहतंय. पोलीस देखील सगळ्या गोष्टींच्या मागे लागलेली आहे, कारण की ह्या सगळ्या मोठे मोठे मासे जे आहेत ना ते अडकलेले आहेत आणि त्यांना या माशांना यातून सुटका मिळावी यासाठी पोलीस देखील हळूहळू तपास करत आहेत. त्यांची नावं समोर येऊ नये यासाठी ही सगळी गोष्टी ज्या आहेत ना त्या महाराष्ट्रामध्ये सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळतं. या सगळ्या गोष्टींकडे Fadnavis यांनी लक्ष देणं फार गरजेचं आहे, कारण की आपण जाहीर सभेतून बोलतो की Fadnavis कसे आहेत हे सगळ्यांना माहीत आहे, पण Fadnavis माड्यावरचं लोणी खात नाही हे देखील तुम्ही बोलतात. कदाचित ज्या ठिकाणी दिसतं ना की मांजर डोळे झाकून दूध पितीये, तर ते तरी आपण बघायचं की खरंच यार मांजर डोळे झाकून दूध पितीये तेवढं तर आपण नाहीत, त्याचा तरी योग्य विचार करायला पाहिजे आणि उत्तर देखील गृहमंत्री किंवा मुख्यमंत्री या नात्याने तुम्ही महाराष्ट्राला द्यायला हवं. रणजित ननावरे आणि त्यांच्या बंधूचं प्रकरण तसंच सध्या राज्यात घडत असलेल्या अनेक विचित्र घटनांवरून लक्षात येईल की काय स्थिती आजच्या या महाराष्ट्राच्या राज्याची झालेली आहे. मोठ्या प्रमाणावर अत्याचार, गुन्हेगारी, चोरी, चपाट्या, बलात्कार यांसारख्या घटना दररोज समोर येऊ लागल्यात. राज्यात मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारी वाढलेली आहे. असं एकही शहर नाही जिथे गुन्हेगारी वाढलेली नाही. त्यामुळं आपसुकच प्रश्न निर्माण होतो की कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, असं विचारण्याची वेळ आलेली मुख्यमंत्री महोदय, आणि याचं उत्तर महाराष्ट्राला मिळणं अपेक्षित आहे. कारण की अशा घटनेनं महाराष्ट्राच्या आबरूची धिंदोडे उडवल्या जातात आणि महाराष्ट्राची जी आबरू आहे ना ती वेशीला टांगली जात असल्याचं बोललं जात आहे. ज्या वेळेला मुख्यमंत्री देवाभाऊ म्हणून राज्यासमोर येतात तेव्हा भावाची खऱ्या अर्थानं जबाबदारी असते की महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिलेची आपण संरक्षण करावं, पण आपण ते करत नाही. पण हे आपलं दुर्भाग्य आहे महाराष्ट्राचं की त्या अशा घटनांवर वारंवार घडत असताना देखील Fadnavis मात्र फक्त आपल्या भाषणातून एका संशयित व्यक्तीचं नाव समोर येत असताना देखील त्याला खुलेआम व्यासपीठावरून आपण क्लीन चिट देतोय, कुठली चौकशी न करता. मित्रांनो, मागे जे दोन केसेसच्या संदर्भात मी तुम्हाला सांगितलं की त्यातली पहिली जी म्हणजे होती दिगंबर आगवणे, ही केस 2022 मधली आहे आणि त्यानंतरची जी केस आहे म्हणजेच नंदकुमार ननावरे यांची ती जवळपास 2023ची आहे. या फक्त दोनच घटना नाहीत, तर जेव्हापासून भाजप सरकार किंवा महायुती सरकार सत्तेवर आलेली ना त्यावेळेला मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
यामुळे एकापेक्षा एक अशा प्रकरणांमुळे महाराष्ट्राची बदनामी होते आणि ती सुरू आहे. या राज्यात एकेकाळी छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांवर चालणारं हे राज्य होतं. पण आता या अशा घटना जर दररोज घडत असतील ना, तर आता असं म्हणायची वेळ आली की गुन्हेगाराच्या माध्यमातून चालवणारं राज्य आहे ही काय अशी शंका आता व्यक्त केली जाते. ही मोठी गंभीर बाब आहे महाराष्ट्रासाठी. बीडमधील संतोष देशमुख प्रकरण असो की परभणीमधील पोलीस अत्याचाराच्या मारहाणीत एका दलित समाजातील व्यक्तीचा मृत्यू होणं असो किंवा पुण्यात माजलेले गुंड असोत, गुंडाच्या भावाला दिलेला शस्त्र परवाना असो, एवढंच नव्हे तर केंद्रीय मंत्री आणि बिल्डरांचं लागेबंद असो, असे एक ना एक प्रकरण जिवंत उदाहरण आपल्या समोर मागील काही दिवसांपासून, महिन्यांपासून समोर येत आहेत. त्यामुळे आता प्रत्येकाने विचार करण्याची वेळ आलेली आहे की हा खरंच महाराष्ट्र आहे का जो छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारसरणीतून चालायचा. कारण की ज्या ठिकाणी आता सामान्य माणूस सुरक्षित नाही, ज्या ठिकाणी महिला सुरक्षित नाहीत, प्रत्येक दिवशी नवनवीन घटनेमुळं महाराष्ट्र हा एकापेक्षा एक गोष्टी घडताना दिसत आहेत, अत्याचाराच्या घटना समोर येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि सगळं होत असताना देखील मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून जी भूमिका Fadnavis यांनी द्यायला पाहिजे होती किंवा घ्यायला पाहिजे होती ती ते घेताना दिसून येत नाही. पोलीसही आपले हात बांधून आहेत, कारण की त्यांना वरदहस्त आहे आणि तो वरदहस्त कोणाचा आहे हे प्रेक्षकांना तुम्हा सर्वांना माहीतच आहे. ज्यावेळेला एखाद्या प्रकरणात जलद गतीनं चौकशी व्हायला हवी, एखादं प्रकरण हाताळण्याची जबाबदारी पूर्णपणे पोलिसांची असते, त्यावेळेला त्यातून अशी आडकाठीची उत्तरं दिली जातात. पोलिसांच्या माध्यमातून दिले गेल्याचं आपण अनेक वेळेस पाहिलेलं आहे. फलटणमधील झालेली ही घटना अत्यंत निंदनीय, तिचं समर्थन कोणीही करत नाही, पण किमान जे सत्य आहे ते सत्य तरी महाराष्ट्रातील जनतेसमोर येणं फार गरजेचं आहे. आज बिचाऱ्या त्या डॉक्टर संपदाच्या कुटुंबियांच्या मनावर काय आघात होत असेल, काय स्थिती असेल त्यांची, तिच्या बाबतीत तरी आपण विचार केला पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये नवनवीन खुलासे केले जात आहेत, पण मुळात जे सत्य आहे ते तरी बाहेर पडू देत नाही. याचं नेमकं कारण काय आहे? यामध्ये राजकारण शिजवण्याची ही वेळ अजिबात नाही. त्या मुलीला न्याय मिळणं हे खऱ्या अर्थानं तिला श्रद्धांजली दिल्यासारखं होणार आहे. त्यामुळं आपण सर्वांनी या गोष्टीचा मनापासून विचार करायला हवा. आज जे म्हणतायत ना की आम्ही आहोत म्हणून महाराष्ट्र सुजलाम सुफलामकडे घेऊन जातोय, पण या अत्याचार होत आहेत, महिलांच्यावर अशा पद्धतीच्या अत्याचार होत आहेत, तिला न्याय मिळत नाही. त्यामुळं आपसुकच आहे महाराष्ट्र कुठे चाललाय. विकास पाहिजे मान्य आहे, पण सुरक्षितता ती देखील महिलांना मिळाली पाहिजे. आजच्या या भागामध्ये इतकंच. बाकी तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेच होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल.
सत्य आहे.
संपर्क 9595727107.